मित्रांनो, वाहतूक पोलिसांकडून वाहन चालकांना लुटणे ही काही नवीन बाब नाही. कित्येक वेळा वाहन चालकाच्या हे लक्षातही येते, परंतु लुटल्यानंतरही वाहन चालक पोलिसांच्या अतिरेकीला विरोध करत नाही. पण मित्रांनो, ट्रॅक्टरची सर्व कागदपत्रे ठीक असूनही वाहतूक पोलीस शेतकऱ्यांकडे पैशाची मागणी करत असल्याचा व्हिडिओ शुक्रवारी व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली. मित्रांनो, वाहन चालकांना लुबाडायला हरकत नाही, पण धान्य देणाऱ्या शेतकऱ्यांना सोडा, अशी मते सोशल मीडियावर व्यक्त होत आहे. मित्रांनो, सदरचा व्हिडिओ हा परतवाडा अचलपूर रोडवरील असून सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मित्रांनो, पाहूया तो संपूर्ण व्हिडिओ, पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
बहरम और हफ्ते देऊन देतो मी पहिले.
तुमची गाडी आहे का?
खुदची गाडी आहे.
दादा, हे परतवाड्याची एंट्री राहते ना.
नाही दादा, बहरम बहरम डेली देतो.
परतवाडा.
बाहेर वेगळा नाही.
तर बहरमवाले खुद म्हणते परतवाड्याची एंट्री होय. बहरमवाले म्हणते परतवाड्याची एंट्री होय.
ते बरमाला कसं काय म्हणते? असं असं म्हटलं का त्यांनी?
म्हणते बाबा आडा.
अरे बाबा, ते सिरसगाव ठाणा आहे हे.
बाबा दादा, अगर हर जागी में देत राहीन की नाही तर मला कुछ भी नाही वाचणी वाला, गाडी भी करा लागन.
गाडीचा नंबर आहे काय?
हा, बराबर आहे, पूरा कंप्लीट आहे. गाडीचे कागज वागज समजा कंप्लीट आहे.
दादा, नवी गाडी आहे, बीमा इन्शुरन्स काय दाखव सांगा.
एवढा माल हे ओव्हरलोड आहे ना, एवढा अलाउड आहे का तुला माल? एवढा अलाउड आहे का? एवढा माल अलाउड आहे का तुम्हाला?
हलका निघाला बाहेर, हे हलका बाहेर निघाला.
हा, एवढा माल अलाउड आहे का तुम्हाला हे जर
दादा, ट्रॉलीची की नाही कोणी काही मॅटरच नाही आहे.
हे काटेवर नेला ना, 20,000 फाईन बसतो तुम्हाला.
अरे कोणी काही करा असं करून घ्या दादा, आपण फाईन देने वाला आहो नाही है ना. लगे तर गाडीची चाबी घ्या, चाबी देऊन देतो तुमच्या पर, ठीक आहे.
हे ज्याचा माल आहे की नाही तो खुद बसलाय सांगा.